अरे नुसता चिखलच आमच्या गल्लीमध्ये. बघा पाऊस कसा पडतोय. पावसाने सकाळपासून हजेरी लावली आहे. कुठे कुठे लावली, कुठे कुठे पडतंय पाऊस? आमच्याकडे तर खूप पडालाय बाबा पाऊस. हॅलो मित्रांनो, मी जात आहे गीतांजलीला आणायला आता शाळेतून. किती पाऊस पडतोय, किती पाऊस पडतोय. पाऊस मोठा पण पडत नाही, उगा झड लावून ठेवली बिना कामाची, कामाला धामाचा.
त्याला म्हणलं पाऊस जर चालू असला तर एकाला खाली उतरू नको.
तिथून चलत यावं लागत आहे ना, काय उपयोग आहे?
भिजून आले असतील तिथूनच. हे बघा गुडिया आली आमची गुडिया.
माय भिजलीच असाल माय.
पिल्लू आली. चला चला भिजली. चला चला समोर चला, चला मम्मा सोबत चला.
नाही भिजले.
भिजली पिल्लू तू? बस मध्ये बसताना कशी भिजली बा? भिजली की नाही? डोकं कसं ओलं वाटतंय मग?
ते तर आम्ही शाळेत तिकडं साईडवर म्हणले तर मग लगेच मी भिजून गेलो.
खलो ग मा.
हा, हे पकड.
अले बा अले बापले, एक मिनिट थांब, दे हातात दे माझ्या.
काय हं?
आण गं.
मामा, मी छत्री पकडू?
नको मग, मग मला नाही पुरत. तू समोर समोर चाल ना.
मामा, दे ना माझ्याकडे छत्री.
नको मग मला पुरत नाही पिल्लू, मग मी भिजून जाईन ना.
मला पूर्ण झाली, पण मला पाऊस लागायलाय.
हं?
मला पाऊस लागायलाय.
तू छोटी आहेस, तू माझ्या समोर समोर चल ना. अशी समोर समोर चल, मी समोर पकडते छत्री, चल.
नाही. असं
हा चल समोर समोर चल ना, पाठीमागं नको राहू, चल ना समोर. चल माझ्या पायी चल चल समोर शी बघ घाण. चल इकडून एका साईडनं. अरे मला पाडती का? एका साईडनं चल ना, इकडं काही इकडं काही कशाला चालली?
इकडे जावं लागतं, इकडे जा.
बघ नुसतं पाणी पाणी घाण झाले.
मग मी थोडासा चिवडा खाल्ला
बर बर.
आता मग गेलता.
बिटू वाट बघते तुझी, दीदी कधी येती, दीदी कधी येती म्हणाले.
बिटू कुठे? कोण आहे घरी?
बिटू घरी. पापा पापा तुला माहित नाही का कोण असतं घरी?
हा, घरी कोण आहे? साहेब.
पापा.
हा, कोण आहे साहेब?
चल. हम्म. नुसतं चिकचिक झाले. पाऊस किती पडला ग?
हा, पण मी भिजले पण, थोडी भिजले पण.
हम्म हो.
हा,
तू कशी किती भिजली ग पिले?
मी भिजले.
किती भिजली ग पिले तू?
मी सायनगर म्हणल्यावर चलत चलत आले रडून, लगेच मी भिजले.
हा खल ग मा.
पाऊस आला.
एखादं पावसाचं गाणं म्हण ना.
हा
एखादं पावसाचं गाणं म्हण ना.
घरी गेल्यावर
नाही येतच म्हण.
इथं
हा चल, एका साईडनं चल.
मला हे हे ये रे ये रे पावसा तुला येईन पैसा.
बघ ना, पावसाचं गाणं म्हणते अक्कू. किती पाऊस ग, पाऊस पाऊस. चल लवकर लवकर
मला यायचं.
चल. मग तू पावसात भिजेल, मी तुला भिजवून देऊ का मग चांगलं? चल सोबत सोबत चल, पाऊस नको भिजू.
मला यायचं.
घरी गेले ना परत आंघोळ करा. हम्म शी, तू किती भरून गेलीस. मग काय करायचं? हं? बघ किती भरले आपले इकडे बघ. अरे रे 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 रे, समोर बघ. छी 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 छी. अरे रे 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 रे, चल बित्ते. हम्म?
अथर्वा,
हा चल चल.
अथर्वा,
उ- उड्या नको मारू, घसरून पडशील.
अथर्वा,
काय म्हणते या सर्वाला? हळू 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 घसरून पडशील.
अथर्वा, अथर्वा.
अगं कुठं पण नको हात लावू, व्यवस्थित चल.